आवाज कुणाचा? शिवसेना जिंदाबाद, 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 शिवसेना जिंदाबाद.
हॅलो हॅलो.
काय झाले आम्ही येते.
माननीय बाळासाहेब. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा.
आज आमचा आनंदाचा दिवस आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. दरवेळेला साहेबांच्या मातोश्रीवर जाऊन त्यांना शुभेच्छा द्यायची सगळे, परंतु आज वरिष्ठांचा आदेश आलेला आहे, त्याप्रमाणे अख्ख्या जिल्ह्यामध्ये आज आमच्या साहेबांचं पूजन होणार आहे आणि गुरुपौर्णिमेचा दिवस आम्ही साजरा करणार आहोत. आमच्या साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्राला, मराठी माणसाला ताट मानेने अख्ख्या महाराष्ट्रात जगायला शिकवलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्र ताट मानेने जगात जगतोय याची कल्पना तुम्हाला परवाच्या मेळाव्यात दिसलेलीच आहे. आज खरोखरच बरं वाटतंय की आज जर साहेब आमच्याबरोबर असते तर त्याला किती आनंद झाला असता, परंतु आम्ही असेच कायमस्वरूपी सगळे एकत्र राहून सगळे महाराष्ट्राचं रक्षण करणार आणि महाराष्ट्रात मराठी माणसाचा स्वाभिमान जगणार. साहेबांनी जो आम्हाला पूर्वी आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे मरेपर्यंत राहणार.
आज गुरुपौर्णिमा इथे मारुती मंदिरच्या चौकामध्ये साजरी केलेली आहे. तर आपले संपूर्ण शिवसेनेचे गुरु बाळासाहेब ठाकरे ह्यांना आम्ही आज दुग्धाभिषेक केलेला आहे आणि ते आमच्या परिवाराचे, संपूर्ण परिवाराचे ते गुरु आहेत आणि आम्ही त्यांना वंदन केलेलं आहे आज मारुती मंदिरला च्या चौकामध्ये. आणि त्यांनी आम्हाला अशी शक्ती द्यावी आणि आमचं परिवार वाढत जावा आणि आम्हाला त्यांचं नेहमी प्रोत्साहन आम्हाला मिळू दे असं आम्ही त्यांच्याकडं आज प्रार्थना करतो आणि आज ही पौर्णिमा साजरी केली असं.
जय महाराष्ट्र. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने वरिष्ठांच्या आदेशाने माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आमचे गुरु आहेत आणि त्यामुळे त्यांना आम्ही आज इथे दुग्धाभिषेक घालून त्यांना वंदन केलेलं आहे. त्यांनी आम्हाला, आमच्या पक्षाला असंच बळ द्यावं आणि आमचा पक्ष वाढीस लागावा ही मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते.